नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
दिघा रेल्वे स्टेशन लोकांसाठी त्वरित चालू करा, आदित्य ठाकरे. दिघा येथे गेल्या अनेक दिवसापासून दिघा रेल्वे स्टेशनचे काम पूर्ण झालं असून स्टेशन हे नागरिकांसाठी चालू करण्यात आलं नाही. ते स्टेशन लवकरात लवकर चालू करावं व लोकांची होणारी गैरसोय टाळावी, असं मत माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी केलं. दिघा स्टेशन चालू करण्यासाठी नवी मुंबईतील उबाठा शिवसेनेकडून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. त्या योजनेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडी नवी मुंबईकडून शाल व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नवी मुंबईतील उबाठा शिवसेना यांचे आजी माजी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा प्रभारी.
पण जसं हे स्टेशन कधी सुरू होणार, कधी सुरू होणार हा प्रश्न आपल्याला पडलेला आहे, तसंच पूर्ण देशाला पण प्रश्न पडलेला आहे की अच्छे दिन कब आएंगे. हे तर आपण खासदार साहेब 8 महिने वाट पाहतोय की आज उद्घाटन होईल, उद्या उद्घाटन होईल, आज वेळ मिळेल, उद्या वेळ मिळेल, वेळ काही मिळत नाही, उद्घाटन काही होत नाही. पण अच्छे दिन देखील गेल्या 9 वर्षात, 10 वर्षात आलेत का? नाही आले. प्रत्येकाला वाटत होतं की प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये येतील. नाही, तुमचे नाही आले, पण ठोकेदारांच्या हातात आलेले आहेत. आलेत ना त्यांच्याकडे, खोकेबाजांकडे आलेले आहेत. म्हणजे अच्छे दिन आपले आले नाही, तुमच्या खात्यात 15 लाख नाही, जुमला होता. पण तरी देखील खोकेवाल्यांचे थोडे थोडे अच्छे दिन हे येऊन गेलेले आहेत. मी हेच सांगत होतो कालपासून आणि पहिल्या दिवसापासून मी हे सांगतो या 2024च्या की हे वर्ष आपलंच आहे आणि आपलंच असणार. पण आज नक्की ते यायला तरी का लागलं मला? मी खासदार साहेबांना सांगत होतो की मला जाऊन पाहायचंय, नक्की बघायचंय की नक्की काय तिथे असं आहे गुपित की 8 महिने हे रेल्वे स्टेशन तयार होऊन देखील उद्घाटनाला तयार नाहीये.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. आदित्य साहेब ठाकरे आगे बढ़ो, आदित्य साहेब ठाकरे आगे बढ़ो.